गांजा विक्रेत्यावर कारवाई करण्यासाठी भाजपाचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. पालकमंत्री मुनगंटीवार यांनीही घेतली दखल. भद्रावती शहरात अलीकडेच गांजा विक्रेते अतिशय सक्रिय झाले असून शहरातील अल्पवयीन तथा तरुण मुले मुली गांजा सेवनाच्या आहारी जात असल्याचे दिसून येत आहे. गांजाच्या आहारी गेल्यामुळे या तरुणांचे व विद्यार्थ्यांचे आयुष्य बर्बाद होत आहे. गांजामुळे अनेक तरुण गुन्हेगारीकडेही वळत असल्याचे दिसून येत आहे. या गंभीर बाबीची दखल घेऊन शहरात गांजा विक्री व तस्करी करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना शहरातून हद्दपार करण्याची मागणी भद्रावती येथील भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव इम्रान खान यांच्या नेतृत्वात भारतीय जनता युवा मोर्चातर्फे पोलीस अधीक्षकांना सादर करण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी भाजपा युवा मोर्चातर्फे या संबंधात पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनीही निवेदन सादर करण्यात आले होते. याची दखल घेत मुनगंटीवार यांनी देखील पोलीस अधीक्षकांना पत्र पाठवून गांजा विक्रेत्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. श्याम चटपल्लीवार, Buletine News, Bhadravati.
आज आम्ही महाराष्ट्राचे लोकनेते, चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रावती शहरातील होत असलेल्या अवैध गांजा विक्रीबाबत माननीय पोलीस अधीक्षकांना एक निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये जे शाळेचे लहान मुलं मुली गांजाचं जे सेवन करत आहेत त्यांच्यावर आळा बसावयाकरिता आम्ही एक निवेदन दिलं आहे आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की त्या गांजा विक्रेत्यांना आम्ही पकडून त्वरित कारवाई करू.